या लोकांना राजकारणी कोण म्हणतं? या लोकांना पांढऱ्या कपड्यातले भिकारी म्हणा ना. म्हणजे बघा, एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, त्याच्यानंतर पन्नास साठ सत्तर ऐंशी हजार रुपये किती काही वेळेस पोरींनी माहेरून घेऊन आली आहे, त्याच्यानंतर पंधरा पंधरा हजार रुपयाचे कपडे, दीड लाखाची घड्याळ, चांदीच्या गौरी देखील. आणि एवढंच काय तर धोंड्याच्या महिन्यात म्हणे चांदीचं ताट दिलंय जावयाला. काकानी नारायण म्हणून त्या जावयाची पूजा केली आहे. खरं काका, तो नारायण नव्हता, तो चक्क नराधम होता, नराधम. तुम्ही एका अशा दगडाची पूजा करत होता ज्याला कितीही शेंदूर फासला असता तरी त्याच्यात देव पण आलं नसतं, त्याच्यात माणूस पण आलं नसतं. आणि तुमच्या पोरीचा जीव घेतला. आणि पोरीला ही वेळीच अक्कल यायला पाहिजे होती की आपण एका नपुंसक माणसासोबत लग्न केलंय. जेव्हा पोरीला पहिल्यांदा पैशाची मागणी होते ना, तेव्हाच पोरीनं संसार सोडून निघून यायला पाहिजे होतं. माझा बापाचा पैसा त्याचा आहे, तुझा नाही. त्यावेळेस पहिल्यांदाच पैशांची मागणी होते ना, तर त्याच वेळेस म्हणायला पाहिजे, तू जर इतका कर्तृत्व शून्य माणूस आहेस हे मला माहिती असतं ना, त्याच वेळेस तुझ्याशी लग्न तोडलं असतं. कसं आहे, प्रेमात आंधळ्या झालेल्या पोरी बापाकडून पैसे आणतात आणि घर भरतात आपल्या सासू सासऱ्यांचं. अरे त्याला म्हणायचं, तू काय कमवतायस ना, तुला दोन हात दोन पाय दिलेले आहेत ना देवानी. माझ्या बापाने कन्यादान करताना म्हटलं आजवर होती आमची, आता झाली तुमची, मी नाही आणणार घरून पैसे. काय केलं असतं? नाहीच म्हटल्यानंतर कायच केलं असतं. पण कसं आहे माहितीये का, आपल्याकडे एक प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे आपण सोसायटीसाठी जगतो, आपण स्वतःसाठी नाही जगत. आपण काय विचार करतो की यार डिवोर्स झाल्यानंतर चार लोक काय म्हणतील, अरे आपली पोरगी आपण घरी आल्यानंतर लोक काय म्हणतील. पोरगी पण तेच म्हणते, अरे आपण लव्ह मॅरेज केलं, आपले लोक काय म्हणतील आता आपल्याला. काही नाही म्हणत कुणी. हे या चार लोकांसाठी जर जगलात ना, तर आता ते चार लोक खांदा द्यायला सुद्धा येत नाहीत. समोर इंटरव्ह्यू देताना सुद्धा नको बाबा राजकारणी लोकांसोबत कशाला आपण वायर घ्यायचं म्हणून ते लोक येत पण नाहीत, ज्या लोकांसाठी खोटी प्रतिष्ठा घेऊन तुम्ही जगतात. आणि काका काकू, ही खोटी प्रतिष्ठा जर तुमच्या पोरीवरती होणारे अत्याचार तुम्हाला उघड्या डोळ्यांनी बघू देत असेल, तर ही प्रतिष्ठा काही कामाची नाहीये, खरंच काही कामाची नाहीये. तुमच्या डोळ्यावरती ह्या खोट्या प्रतिष्ठेची पडलेली जी झापड आहे ना, ती काढून टाका. हे जे चार लोक आहेत ना, ते काही कामाचे नसतात, काहीच नाही. हे घोड्यावर बसू देत नाहीत, गाडावर बसू देत नाहीत, पायी चालू देत नाहीत. त्यामुळे या चार लोकांचा फार कमी विचार करायचा आयुष्यात. पोरींनो, जर त्रास होत असेल तर घरी सांगा, त्या नात्यातून बाहेर निघा, नका राहू तिथं. आणि हुंडा मागणे हा कायद्याने गुन्हा आहे, आलं तुमच्या लक्षात? आणि पोरांना हुंडा मागणं बंद करा. पुढं तुम्ही कर्तृत्वान व्हा की तुम्हाला जेव्हा पोरगी घरात येईल तुमच्या, ती लक्ष्मी बनून येईल आणि तुम्ही तिला लक्ष्मीसारखंच ट्रीट कराल. ती तुमच्यासाठी बँक अकाउंट नाहीये की ज्यातून तुम्ही कधीही पैसे काढून घेऊ शकता.